हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी भाजपनं एका माजी कारागृह अधीक्षकांना तिकीट दिलंय, पण या कारागृह अधीक्षकांवर जोरदार टीकाही होतीये, ज्याचा संबंध जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या बाबा ram rahim सोबत जोडला जातोय. कोण आहेत हे अधीक्षक आणि त्यांचा ram rahim सोबत संबंध का जोडला जातोय, भाजपनं त्यांना तिकीट का दिलं, हे सगळं जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी swati patil, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Haryana विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पाठोपाठ भाजपनंही आपली पहिली उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. पहिल्याच यादीत एक नाव आहे ज्याच्यावरून भाजपलाही टीकेला सामोरं जावं लागतंय. हे नाव आहे सुनील सांगवान यांचं. भाजपच्या पहिल्या यादीत स्थान मिळवलेले सुनील सांगवान आहेत तरी कोण, पाहूया. सुनील सांगवान हे माजी कारागृह अधीक्षक आहेत. सुनील यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. त्यांची दोन्ही मुलं लष्करात कॅप्टन पदावर कार्यरत आहेत. भाजपनं सुनील यांना चरखी दादरी मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. रोहतक तुरुंगाचे ते अधीक्षक राहिलेत, ज्यांच्या कार्यकाळात बाबा राम रहीमला सहा वेळा पॅरोल आणि फर्लो रजा मंजूर झाली होती, ज्यावर जोरदार टीका करण्यात आली आहे. बाबा ram rahim हा डेरा सच्चा सौदाचा प्रमुख आहे, जो बलात्कार आणि हत्येच्या आरोपात दोषी असून सध्या तो जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. बाबा राम रहीमला रोहतकच्या सुनारिया तुरुंगात ठेवण्यात आलंय. याच तुरुंगाचे अधीक्षक म्हणून सुनील सांगवान यांनी काम केलंय, जिथून बाबा राम रहीमला अनेक वेळा पॅरोल किंवा फर्लो रजा मंजूर झाली आहे. याच कारणामुळे भाजपचे उमेदवार सुनील सांगवान जोरदार चर्चेत आहेत. सुनील सांगवान हे दोन हजार दोन मध्ये हरियाणा तुरुंग विभागात रुजू झाले. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या काळात सुनील सांगवान हे रोहतक तुरुंगाचे अधीक्षक म्हणून रुजू होते. याच काळात ऑगस्ट दोन हजार सतरा मध्ये डेरा सच्चा सौदाचा प्रमुख गुरमीत ram rahim याला पंचकुलामधल्या हिंसेनंतर रोहतक तुरुंगात आणण्यात आलं. त्यानंतर सीबीआयच्या विशेष न्यायालयानं तुरुंगात सुनावणी घेत दोन साध्वींच्या बलात्कार प्रकरणात आणि पत्रकार रामचंद्र छत्रपती हत्याकांडात त्याला दोषी ठरवलं. या दोन्ही गुन्ह्याअंतर्गत बाबा राम रहीमला विशेष न्यायालयानं वीस वर्ष आणि जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. अशा गंभीर गुन्ह्यासाठी आजन्म कारावासाची शिक्षा भोगणाऱ्या बाबा राम रहीमला वारंवार पॅरोल किंवा फर्लो मंजूर करण्यावरून हरियाणा राज्य सरकारवर मोठी टीका होतीये. त्यातच तुरुंग अधीक्षक राहिलेले सुनील सांगवान यांनीच भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांना भाजपनं विधानसभेचं तिकीटही दिलं, त्यामुळे त्यांच्यावर मोठी टीका होतीये. ज्या जागेवरून सुनील सांगवान यांना भाजपनं तिकीट दिलंय तिथं गेल्या निवडणुकीतलं चित्र काय होतं तेही पाहूया. दोन हजार एकोणीस मध्ये चरखी दादरी मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार बबिता फोगाट यांचा दारुण पराभव झाला, तर जननायक जनता पार्टीचे सतपाल सांगवान दुसऱ्या स्थानी राहिले, तर अपक्ष उमेदवार सोमबीर विजयी झाले.
सांगवान यांची राजकीय पार्श्वभूमी पाहणार आहोत, पण त्याआधी एक नजर टाकूया बाबा राम रहीमला कधी कधी पॅरोल सुट्टी दिली गेली आहे. शिक्षा सुनावल्यानंतर बाबा राम रहीमला पहिल्यांदा पॅरोल मिळाला चोवीस ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये. रुग्णालयात असलेल्या आईला भेटण्यासाठी बाबाला एक दिवसाचा पॅरोल मंजूर करण्यात आला. त्यानंतर एकवीस मे दोन हजार एकवीस साली पुन्हा एकदा आईला भेटण्यासाठी बाबाला बारा तासांचा पॅरोल देण्यात आला. सात फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी कुटुंबाला भेटण्यासाठी एकवीस दिवसांचा फर्लो देण्यात आला. नंतर अवघ्या काहीच महिन्यात जूनमध्ये बाबा राम रहीमला तीस दिवसांचा पॅरोल मिळाला. लगेच चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी पुन्हा चाळीस दिवसांचा पॅरोल मिळाला. या काळातही बाबा बागपत आश्रमात राहिला आणि विशेष म्हणजे या काळात त्यानं एक म्युझिक व्हिडिओही बनवला. त्यानंतर जेलमध्ये परतलेल्या बाबाला एकवीस जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये चाळीस दिवसांचा पॅरोल मिळाला. पॅरोल मिळण्याची ही सहावी वेळ होती. यावेळी पॅरोलचं कारण होतं शाह सतनाम सिंह यांच्या जयंती कार्यक्रमात सहभागी होणं. त्यानंतर वीस जुलै दोन हजार तेवीस साली पुन्हा बाबाला पॅरोल मंजूर झाला. बाबा राम रहीम सातव्यांदा तीस दिवसांच्या पॅरोलवर बाहेर पडला. एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी हा बाबा पुन्हा एकदा एकवीस दिवसांची फर्लो घेत बाहेर पडला. त्यानंतर पुन्हा नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पन्नास दिवसांचा म्हणजे जवळपास दोन महिन्यांचा पॅरोल बाबाला मंजूर झाला. मार्चमध्ये परतलेल्या बाबाला बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एकदा पॅरोल मंजूर झालाय. चार वर्षात बाबा दोनशे चोपन्न दिवस तुरुंगाबाहेरच राहिलाय हे यावरून दिसून येते. आता तुमच्या लक्षात आलं असेल की बाबा राम रहीमला हा पॅरोल आणि फर्लोची रजा ज्या काळात मंजूर झाली आहे त्या काळात रोहतक तुरुंगाचे अधीक्षक सुनील सांगवान हेच होते. बाबा राम रहीमच्या सुट्टी विरोधात पंजाब आणि हरियाणा कोर्टात विरोध करणारी याचिकाही दाखल करण्यात आली होती. शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक समिती म्हणजेच एस जी पी सीनं ही याचिका दाखल केली होती. या याचिकेत या बाबाला पॅरोल दिल्यानं सार्वजनिक नुकसानीची शक्यता व्यक्त करण्यात आली होती. न्यायालयानं ही याचिका फेटाळल्यानं त्याला पुन्हा एकदा तुरुंगाबाहेर पडता आलं. सततच्या या पॅरोलच्या सुट्टीवरून तुरुंग प्रशासन आणि राज्य सरकारवर मोठी टीका झाली आहे. अशा प्रकारे एखाद्या कैद्याला पॅरोल किंवा फर्लो मिळणं हे देशभरातलं एकमेव प्रकरण आहे. या सगळ्यावरून सुनील सांगवान आणि पर्यायानं भाजपवर टीका होतीये. सुनील सांगवान यांनी बावीस वर्ष नोकरी केल्यानंतर काहीच दिवसांपूर्वी स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि लगेचच भाजपमध्ये प्रवेशही केला. पण त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली तेव्हा ते गुरुग्राम भोंडसी या तुरुंगाचे अधीक्षक म्हणून काम करत होते. सुनील सांगवान यांना राजकीय पार्श्वभूमी असलेली पिढी आहे, कारण सुनील यांचे वडील सतपाल सांगवान हे हरियाणा सरकारमध्ये मंत्री राहिलेले आहेत. हरियाणाचे माजी मुख्यमंत्री दिवंगत बन्सीलाल यांचे ते जवळचे सहकारी मानले जायचे. पुढे भूपेंद्रसिंह हुड्डांच्या मुख्यमंत्री काळात सतपाल सांगवान कॅबिनेट मंत्री होते. एकोणीसशे शहाण्णव मध्ये हरियाणा विकास पार्टीमधून चरखी दादरीमधून पहिल्यांदा ते निवडून आले. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसमधून निवडणूक लढवत त्यांनी विजय मिळवला. त्यानंतर त्यांनी भूपेंद्रसिंह सरकारला पाठिंबा दिला. दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर ते लढले, पण त्यांना पराभव स्वीकारावा लागला. दोन हजार एकोणीस मध्ये जननायक पार्टी आणि मग भाजप असा सतपाल सांगवान यांचा राजकीय प्रवास झालाय. काँग्रेस ते भाजप व्हाया जननायक जनता पार्टी असा सतपाल सांगवान यांचा राजकीय प्रवास आहे. आता याच चरखी दादरी मतदारसंघातून वडिलांच्या जागेवर सुनील सांगवान यांना भाजपनं तिकीट दिलंय.
चरखी दादरीमध्ये जाट समाजाचं मोठं मतदान आहे. सुनील सांगवान यांच्या माध्यमातून जाट समाजाचा पाठिंबा मिळवण्याचा भाजपचा उद्देश आहे. हे सगळं पाहून तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.